जागतिक अर्थव्यवस्थेत इतके चढउतार होऊन अस्थिरता निर्माण झाली असतानाही तुलनेनं भारतीय बाजार बऱ्यापैकी स्थिर आणि लवचिक आहेत. या स्थैर्यात मुंबई शेअर बाजारातील भक्कम नियामक व्यवस्थेचा मोठा वाटा असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. आशियातला सर्वात जुना शेअर बाजार असलेल्या मुंबई शेअर बाजाराला आज दीडशे वर्ष पूर्ण झाली. या ऐतिहासिक दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. मुंबई शेअर बाजाराला मोठा इतिहास आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत शेअर बाजाराचं मोठं योगदान असल्याचं त्या म्हणाल्या. भारतीय अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत आहे, त्यामुळं स्थूल अर्थकारणाची ताकद शेअर बाजाराला आणि एकूणच अर्थव्यवस्थेला संतुलित राहण्यास आधार देते, असं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं. या यशस्वी प्रवासात योगदान दिलेल्या सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलं. मुंबई शेअर बाजारात आज एका प दिवसात पंधराशे कोटींपेक्षा अधिक रुपयांच्या ऑर्डर्स पूर्ण केल्या जातात, ही क्षमता खूप मोठी असल्याचं सीतारामन म्हणाल्या. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेअर बाजारात मोठमोठे व्यवहार अत्यंत जलदगतीनं आणि कार्यक्षमतेनं पूर्ण केले जातात, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. गुंतवणूकदारांना भारतीय बाजारावरती असलेला विश्वास अधोरेखित करत आज बी एस ईचं भांडवलीकरण चारशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचलं असून त्यात किरकोळ गुंतवणूकदारांचा सहभाग वाढला असल्याचं त्यांनी सांगितलं. एकट्या फेब्रुवारी महिन्यात चार कोटींपेक्षा अधिक डीमॅट खाती उघडली गेली आहेत. म्युच्युअल फंड मालमत्तेमध्येही अलीकडे तिपटीनं वाढ झाली आहे. किरकोळ गुंतवणूकदार आज संतुलित जोखीम घ्यायला तयार होत आहेत, हा महत्त्वाचा आणि चांगला बदल असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. यावेळी सीतारामन यांच्या हस्ते बी एस ई एकशे पन्नासच्या नव्या निर्देशांकाची सुरुवात करण्यात आली. हा निर्देशांक बाजारातल्या प्रमुख एकशे पन्नास सूचीबद्ध बद्ध कंपन्यांच्या व्यवहारांची नोंद ठेवेल. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यावेळी उपस्थित होते.